जश्न ईद मिलादुन्नबीच्या निमित्ताने थॅलेसेमिया रुग्णांना मदत व्हावी हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून मनमाड येथे रॉयल ग्रुपच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रॉयल ग्रुप आणि सर्व पालक यांच्या वतीने रक्तदान करण्यात आले. हे रक्त गरजू थॅलेसेमिया आजार असलेल्या रुग्णांना दिले जाते. ज्यांना 15 ते 20 दिवसात रक्त लागते, अशा गरजू रुग्णांना हे रक्त दिलं जातं. हे काम नाशिकमध्ये असणारी अर्पण रक्तपेढी अनेक वर्षांपासून करते. थॅलेसेमियाच्या रुग्णांना मोफत रक्तदान केलं जातं. या आजाराच्या रुग्णांना रक्त दिलं जातं. हे काम तब्बल 22 वर्षापासून अखंडितपणे सुरू आहे. यासाठीच जश्न ईद ए मिलादुन्नबीच्या निमित्ताने रॉयल ग्रुपने एक समाजाभिमुख उपक्रम राबवत या रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते, जेणेकरून या रुग्णांना जीवदान मिळेल असा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून सर्वश्रेष्ठ दान असे रक्तदान या ठिकाणी रॉयल ग्रुप आणि परिवाराच्या वतीने करण्यात आले. यावेळी गणपती विसर्जन 16 तारखेला असल्याने आणि ईदही 16 तारखेलाच असल्याने ईदच्या जुलूसचा कार्यक्रम हा पुढे ढकलण्यात आल्याची माहिती खालिद शेख यांनी दिली आहे.
16 तारखेला मोहम्मद पैगंबर साहेब यांची जयंती होती, परंतु त्याच वेळेस गणपती देखील या ठिकाणी बसलेले आहे. तर त्यानिमित्ताने 16 तारखेला जो मनमाड शहरात जो जुलूस निघतो तो न काढता आम्ही तो पोस्टपोन करून 20 तारखेला काढण्यात आला असं ठरवण्यात आलं आणि सर्व धर्म एकतेचा संदेश या निमित्ताने आम्ही देतोय. आणि त्याऐवजी आज 16 तारीख आहे, मोहम्मद पैगंबर साहेबांची जयंती, तर आम्ही ती जुलूस न काढता आम्ही मनमाड शहरातील थॅलेसेमिया आजाराने ग्रस्त लहान मुलांसाठी आम्ही रक्तदान शिबिराचे भव्य असे आयोजन या ठिकाणी रॉयल सोशल क्लब आणि समस्त पालकवर्गातर्फे सिकंदर नगर, नांदगाव, मनमाड या ठिकाणी करण्यात आले. या निमित्त एकच संदेश देतो की सर्वांचा धर्मांचा मान सन्मान राखत आम्ही हा निर्णय घेण्यात आलेला आहे, असे मी जाहीर करतो.
असं सर्वश्रेष्ठ असं काम करणाऱ्या रॉयल ग्रुपचं मनमाड शहरात सर्वत्रच कौतुक होत आहे. Jan Jagar Marathi साठी अमीन शेख, मनमाड.